नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्यासाठी आजचा दिवस म्हणजे खूप सन्मानाचा आणि गौरवाचा असा दिवस आहे. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आजचा दिवस हा आपला भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा आणि खूप मोलाचा असा दिवस आहे. आजच्या दिनी आपण सगळ्या भारतीयांनी अशी शपथ घेऊया की आजच्या दिवसापासून आपल्या देशामध्ये आपण प्रत्येकाने स्वच्छता, आपल्याला वैयक्तिक स्वच्छता कशी ठेवता येईल, त्याच पद्धतीने आपल्याला परिसर स्वच्छता कशी ठेवता येईल. तर आजच्या दिनाच्या निमित्ताने मी माझ्या Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून आणि माझ्या टीमच्या माध्यमातून माझ्या पूर्ण भारतीयांना तसेच माझ्या महाराष्ट्रातील पूर्ण जनमानसांना सांगू इच्छिते की आपण आपला परिसर स्वच्छ ठेवा, आपण आपलं घर स्वच्छ ठेवा आणि आपण आपल्या पूर्ण भारताला स्वच्छ ठेवूया. ही आजच्या दिनी शपथ घेऊन या. जय हिंद, जय भारत.